आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर येते. त्या लाडक्या बहिणींच्या हप्त्यात आता कपात होणार आहे. 1500 ऐवजी आता 500 रुपये मिळणार आहेत. त्यामुळे आता लाडक्या बहिणींसाठी ही महत्त्वाची बातमी समोर येते. 1500 नाही तर फक्त 500 रुपये मिळणार आहेत. 8 लाख बहिणी नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी आहेत आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी बहिणींना फक्त 500 रुपयेच मिळणार आहेत. नमो शेतकरी निधी मिळत असल्यानं लाडकी बहिणीच्या हप्त्यात कपात होणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी योजना महायुतीसाठी विधानसभेत एक गेम चेंजर योजना ठरली आणि त्यामुळे आता याच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही महत्त्वाची अपडेट. जेव्हापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अंमलात आली, जेव्हा घोषणा करण्यात आली तेव्हापासूनच विरोधकांकडून महायुतीवर टीकास्त्र टाकण्यात आलेलं आहे. मात्र आता याच लाडक्या बहिणींच्या हप्त्यात कपात होणार आहे. दरम्यान ही महत्त्वाची अपडेट समोर येताच विरोधकांनी टीका करणं सुरू केलेलं आहे. संजय राऊत काय बोलतायत, थेट जातोय, बघतोय.
ज्या लाडक्या बहिणींकडून 1500 रुपयांच्या बदल्यात मतं विकत घेतली तर त्या मतांची किंमत आता 500 वरती आलेली आहे, उद्या ती 0 वरती येईल. या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. कर्मचाऱ्यांचे पगार द्यायलाही पैसे नाही. Devendra Fadnavis यांनी किती मोठ्या वल्गना कराव्या, आव आणावं, पण हे राज्य चालवणं.